जरा हटके जरा बचके ये है मुंबई मेरी जान, ये दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके ये है मुंबई मेरी जान.
राम राम मंडळी.
नमस्कार.
आम्ही Dnyanprakash Vidyalaya तील इयत्ता आठवी तुकडी क चे विद्यार्थी आपणासमोर एक सुंदर पथनाट्य घेऊन आलेलो आहोत.
तर मी सर्वांना विनंती करते की जे लांब आहेत त्यांनी जवळ या आणि जे जवळ आहेत त्यांनी लक्षपूर्वक ऐकावं. आमच्या या पथनाट्याचा आनंद घ्या.
तुमचे मनोरंजन करता करता आम्ही तुम्हाला एक संदेश देणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया आमचे पथनाट्य, ज्याचे नाव आहे
स्वच्छ मुंबई स्वस्थ मुंबई. तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. कचरा रे कचरा रे इनके घर में कचरा रे, कचरा रे कचरा रे इनके घर में कचरा रे.
ओ हो, अंगावर कचरा कशाला टाकताय?
मेल्या, तूच मध्ये आलास ना.
पण काय तुम्ही रस्त्यावर कचरा टाकणार का?
मोठं आलो मग सांगणार, मग कुठे टाकायचं कचरा?
अहो, हे काय मुंबई महानगरपालिकेने दोन कचऱ्याचे डबे दिले, त्यात टाकायचा कचरा.
हे काय असले दोन डबे?
हिरवा डब्बा ओल्या कचऱ्यासाठी, निळा डब्बा सुक्या कचऱ्यासाठी.
बर बर, उद्यापासून मी कचरो कचऱ्याच्या डब्यात टाकेन.
कोणाची भांडते काय?
यो आपलं कचरो आलो.
अहो, कचऱ्याला काय बोलतायत? कचरा तर तुम्ही केलाय, मी कसा कचरेवाला? तुम्ही केलेला कचरा मी साफ करतोय, समजलं?
बरोबर, तुम्ही सफाई कामगार. आपण सर्व सुको कचरो ओलो कचरो वेगवेगळाच टाकूया.
रस्त्यावर कचरा टाकणार नाही, त्यामुळे दुर्गंधी पसरणार नाही व रोगराई सुद्धा पसरणार नाही.
म्हणून आम्ही म्हणतो की आपला रस्ता स्वच्छ तर आपले शहर स्वच्छ, म्हणजेच आपली मुंबई स्वच्छ तर आपले स्वास्थ्य स्वच्छ.
हिला कचरा नको ग बाई, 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 हिला कचरा नको ग बाई. तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. पान बनारसवाला खुल जाय बंद कलकत्ताला. खैके पान बनारसवाला खुल जाय बंद कलकत्ताला.
खैके पान बनारस वाला.
तुम कौन हो भाई?
पान वालो भाई, पान वाला, महेश पान वाला.
कौन सा पान है आपके पास?
राजपुरी, जोधपुरी, बनारसी, कौन सा पान चाहिए?
मुंबई का पान है क्या?
ले लो मुंबई का स्पेशल पान.
हम्म, बढ़िया पान है.
ए ए क्या कर रहे हो?
पान खा के ऐसे थूकत है भैया.
ये थूकने की जगह नहीं है, सार्वजनिक स्थल है, सार्वजनिक स्थल. इधर तुम आके रहेगा, पैसा कमाएगा, नाम कमाएगा और मुंबई का गंदा करके जाएगा.
ए, कौन थूका इधर? कौन थूका?
ए ए तुका साहब.
अभी दो हजार रुपए का फाइन भरना पड़ेगा.
इतना बड़ा फाइन?
इतना लंबा चौड़ा थूके हो, दो हजार रुपए का फाइन भरना पड़ेगा.
सॉरी सॉरी साहब, मेरे से गलती हो गई. हम यहाँ आते हैं, कमाते हैं, अपने सारे सपने पूरे करते हैं, मुंबई को अपनी जान कहते हैं और उसी जान को थूककर गंदा करते हैं. अब बस नहीं करेंगे गंदा, ना हम थूकेंगे ना बीमारी फैलाएंगे. मुंबई को स्वच्छ,
सुंदर, स्वस्थ, तंदुरुस्त रखेंगे.
तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. तेरी मेरी जान रे तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग.
भाजी घ्या भाजी, वसईची ताजी भाजी घ्या भाजी, वसईची ताजी भाजी.
ओ भाजीवाल्या, कशी दिली भाजी?
काय रे, कोणती आहे भाजी?
भाजी कोथिंबीर दहा रुपये, मेथी वीस रुपये, पालक तीस रुपये.
मला एक जोडी मेथी आणि एक जोडी पालक द्या.
मला दहा रुपयाची कोथिंबीर द्या.
अरे हे काय प्लास्टिकच्या पिशवीतून?
हो बाळासाहेब, काय झालं?
हो ना, प्लॅस्टिकची पिशवी नकोच, ती आपल्यासाठी हानिकारक आहे.
कशी काय?
प्लास्टिकच्या पिशवीचे लवकर विघटन होत नाही.
कचऱ्यातून, पाण्यातून, वन्य प्राण्यांच्या पोटात प्लास्टिक जाते, त्यांचा मृत्यू होतोय.
तसेच सागरी मृदा व भूप्रदूषणही होते.
त्यामुळे आजपासून प्लॅस्टिकचा वापर बंद आणि कापडी पिशव्यांचा वापर सुरू करूया.
होय बाळासाहेब, आजपासून मी सुद्धा प्लास्टिकचा वापर करणार नाही आणि इतरांना सुद्धा वापरून देणार नाही.
चला तर मग का कापडी पिशवीचा वापर सॉरी चला तर मग प्लास्टिक पिशवीचा वापर बंद करूया, कापडी पिशवीचा वापर सुरू करूया.
आपला परिसर प्लास्टिक मुक्त, स्वच्छ व सुंदर बनव.
Plastic, plastic,
Plastic, plastic,
plastic की थैली तुम छोड़ दो, प्लास्टिक से फैलता है कचरा, प्लास्टिक से फैलती है बीमारी, बीमारी से परेशान सब लोग, चलो इसका उपाय ढूंढे, Plastic, plastic,
छोड़ दो. कचरा. बीमारी. सब लोग. ढूंढे. plastic, plastic,
plastic की थैली तुम छोड़ दो, कपड़े की थैली तुम अपना
छोड़ दो.
अपना लो. चला तर मग प्लास्टिकचा वापर बंद करूया आणि पर्यावरणाचे रक्षण करूया. तेरी मेरी जान रे, तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. तेरी मेरी जान रे, तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग.
मैं हूँ आज तक न्यूज चैनल से संवाददाता साहिरत, कैमरामैन गिरीश के साथ. आज हम करने वाले हैं घाटकोपर की सफर. चलो. अरे, ये क्या है?
बहुत पैसे का आ रहा है, बहुत पैसे का आ रहा है, बहुत पैसे का आ रहा है.
गौर से देखिए इस आदमी को जो कर रहा है खुलेआम शौच.
क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ?
क्या हुआ, क्या क्या हुआ? खुलेआम शौच कर रहा है, शर्म नहीं आती क्या?
आती है, थोड़ी थोड़ी आती है.
थोड़ी थोड़ी बोलता है, शर्मा है क्या?
शर्मा नहीं, वलमा मैं वलमा.
वो कोई भी हो, लेकिन इधर शौच नहीं करने का.
ये क्या, ये क्या, ये लाइव चल रहा है क्या?
ये कैमरा है, कैमरा. हाँ, लाइव चल रहा है सब.
कहाँ तक जा रहा है?
ये तुम्हारे गांव तक जा रहा है.
क्या बात कर रहा है? हमारे गाँव तक जा रहा है?
हाँ, तुम्हारे घर तक जा रहा है.
एक मिनट, एक मिनट रुकिए. ए भाई, ए बापूजी, प्रणाम है. हमारे चुटकी से क्या ना तुम्हारा बाबू अपने
ए बाबू, बंद करो सब. अभी भी शर्म नहीं आती, खुलेआम शौच कर रहे हो.
क्या?
तुम्हारे एरिया में शौचालय नहीं है क्या?
है ना भाई, मगर क्या करें, वहाँ पे इतनी गंदगी है, इतनी गंदगी है कि बैठने में भी तकलीफ होती है. साले तो वहाँ थूकते रहता है, सिगरेट की पैकेट रहते हैं, गुटखे के पाउच रहते हैं, दारू की बोतल रहती है. इधर खुला कैसा मस्त लेकर आता है.
और फेंक के मारूंगा वो कैमरा. वहाँ थूकता कौन है? गंदा कौन करता है?
हम ही करते.
वहाँ पर गुटखे का पैकेट कौन डालता है?
हम ही डालते.
सिगरेट और दारू की बोतल कौन डालता है?
हम ही डालते.
इतना गंदा कर दिया तो स्वच्छ नहीं करना चाहिए क्या?
करना चाहिए, करना चाहिए. हम ही गंदगी करें तो हमें ही साफ करना चाहिए. भैया, मुझे तो समझ आ गया. हमारे एरिया में जितने भी लोग हैं, मैं उन्हें बताऊंगा, खुले में शौच ना करे, शौचालय का उपयोग यूज करे. भैया जाओ, बहुत पैसे आ रहा है.
जाओ जाओ. म्हणूनच मुंबईमध्ये उघड्यावर शौचालयाला बसायचं नाही. त्या कारण दुर्गंधी नाही, अस्वच्छता नाही व रोगराई पसरणार नाही. चला तर मग मुंबईला स्वच्छ स्वस्त बनवूया.
सुंदर
तेरी मेरी जान रे, तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग. तेरी मेरी जान रे, तेरी मेरी जान, अपना मुंबई शहर है तेरी मेरी जान. स्वच्छतेचं महत्व लोकांना सांग, आरोग्याचं महत्व लोकांना सांग.
अगला स्टेशन घाटकोपर.
इकडे खालून ये, खाली वाकून ये.
आता खोकायचं नाही, काळजी घ्यायचं, काळजी.
नेहमी गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वापर करावा. नेहमी सॅनिटायझरने हात स्वच्छ धुवायचे.
बाहेरून आल्यावर नेहमी स्वच्छ आंघोळ करायची.
जेवणापूर्वी आणि जेवणानंतर वीस सेकंद स्वच्छ हात धुवायचे व स्वर स्वच्छतेची सवय अंगी लावावी.
कोरोनासोबत इतर साथीचे रोग जसे की डेंग्यू, मलेरिया, गोवर इत्यादीमध्ये आपली व आपल्या कुटुंबाची सुरक्षा करावी व काळजी घ्यावी.
चला तर मग.
सवयी लावूया, रोगराई पळवूया, आपल्या मुंबईला स्वच्छ मुंबई स्वस्थ मुंबई बनवूया. म्हणूनच सारे पुन्हा एकदा म्हणूया, जरा हटके जरा बचके, ये है मुंबई मेरी जान. ये दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके, ये है मुंबई मेरी जान.
ये
है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके, ये है मुंबई.